एकजुटीचा विजय असो, एकजुटीचा विजय असो, विजय असो.
शिक्षण सेवेत आणि पदोन्नतीसाठी कायम राहण्यासाठी टीईटी हा सर्वोच्च न्यायालयाने बंधनकारक केलेला आहे. 1 सप्टेंबर रोजीच हा निर्णय लागू करण्यात आलेला आहे. आज त्याचाच निषेध करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिक्षक संघटना, प्रहार शिक्षक संघटना एकजुटली आहे आणि स्वतःच्या रक्तांनी त्यांनी मागणी केलेली आहे की टीईटी बंधनकारक नको आणि टीईटी बंधनकारक झाली नाही पाहिजे, यासाठी सर्व शिक्षक संघटना इथे एकत्रित आलेल्या आहे. नेमकी आपली मागणी काय काय सांगाल?
मागणी एवढीच आहे की 1 सप्टेंबर 2025 ला माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिलेला आहे. त्यात म्हटलं की भारतभर, राज्यात नाही भारतभर जे काही शिक्षक कार्यरत आहे, ज्यांचं वय 53 वर्षाच्या कमी आहे, अशा शिक्षकांना सरसकट टीईटी करा. 2 वर्षाच्या आत जर टीईटी केली नाही तर अशा शिक्षकांना स्वेच्छेनं घरी पाठवा किंवा तुम्ही व्हॉलंटरी रिटायरमेंट घ्या. आमचं एक म्हणणं आहे की न्यायालयामध्ये बाजू मांडताना शासनाच्या काही उणीवा राहून गेल्या असेल आणि म्हणून अशा प्रकारचा निर्णय झाला असेल. कारण की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आम्ही शिक्षक सर्व आदर करतो, परंतु खरोखर तंतोतंत जर हा निर्णय अख्ख्या भारतामध्ये किंबहुना आपल्या राज्यात जर लागू झाला तर आपल्या राज्यातील लाखो शिक्षकांचं कुटुंब उद्ध्वस्त होईल, त्या संपूर्ण शिक्षकांचं कुटुंब रस्त्यावर येईल. म्हणून आमचं म्हणणं आहे की शासनाने सुमोटो पुनर्विचार याचिका माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल करावी, जेणेकरून कोणत्याही शिक्षकावर उपासमारीची वेळ येणार नाही. दुसरा मुद्दा असा आहे की जर शिक्षकाची अर्हता जर तुम्हाला 1-1.5 तासाच्या त्या टीईटीच्या परीक्षेच्या माध्यमातून तपासायची असेल तर मग ज्या शिक्षकांनी 25-30 वर्षापर्यंत प्रामाणिकपणे ज्ञानदानाचं काम केलेलं आहे, त्यांनी शेकडो हजारो लाखो विद्यार्थी घडवलेले आहे, मग जर तो शिक्षक अपात्र ठरला तर मग जे विद्यार्थी शिकवलेले आहे तर मग ते विद्यार्थी पण अपात्र ठरवायचे का?
हा मूळ प्रश्न आहे. आणि म्हणून कोणत्याही शिक्षकावर कोणत्याही प्रकारची अन्यायकारक कारवाई होणार नाही अशा प्रकारची कृती शासनानं करावी याकरता आमचं हे आंदोलन आहे. म्हणून आम्ही सर्व शिक्षकांनी स्वतःचं रक्त काढून माननीय मुख्यमंत्री आणि माननीय शिक्षण मंत्री यांना आवाहन केलेलं आहे, विनंती केलेली आहे. हे आमचा आक्रोश आहे. आम्ही आमचं रक्त काढून तुम्हाला एक प्रामाणिक विनंती करतो आहे की सरसकट टीईटीची अट आम्हा सर्व शिक्षकावर लादून आमचं कुटुंब उद्ध्वस्त करू नका, या रास्त मागणी करता आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
जर आपली मागणी पूर्ण झाली नाही तर यानंतरचं आपलं पाऊल काय असणार आहे कसं?
सुप्रीम कोर्टच्या निर्णयानंतर सेंट्रल गव्हर्नमेंट एक गॅजेट काढेल, त्याच्यानंतर महाराष्ट्र शासन गॅजेट काढेल. हे अधिसूचना काढण्याच्या पूर्वीचा आमचा इशारा आहे की गॅजेट अधिसूचना काढण्यापूर्वी अशा प्रकारे सरसकट सर्वांवरती टीईटीची अट लादू नये. जर आमच्या मागणीचा विचार जर शासनाने केला नाही किंवा आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं तर वेगळ्या प्रकारचं आंदोलन सुद्धा राज्यातील लाखो शिक्षकांना रस्त्यावर उतरून करावं लागेल.
यानंतरचं पाऊल सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे, जर यांच्या मागणींची दखल घेतलेली नाही तर राज्यातील सर्व शिक्षक हे रस्त्यावर उतरतील आणि आंदोलन छेडतील. NavaRashtra मृणाल ढोक, Wardha.